मुंबई देशाची आर्थिक राजधानी, पण वाढत्या कॉन्क्रीट जंगलात हरित मोकळ्या जागा दिवसेंदिवस मुंबईत कमी होत चालल्या आहेत. मात्र आता मुंबईकरांसाठी येत आहे एक ऐतिहासिक, पर्यावरणपूरक आणि भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प. मुंबईला मिळणार आहे दोनशे पंच्याण्णव एकरचं जागतिक दर्जाचं सेंट्रल पार्क. काय आहे हा प्रकल्प, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत सेजल जाधव. महालक्ष्मी रेसकोर्स आणि कोस्टल रोडच्या मोकळ्या जागा मिळून एकूण दोनशे पंच्याण्णव एकरवर उभारलं जाणार आहे हे भव्य सेंट्रल पार्क. या प्रकल्पाचा आराखडा नुकताच उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यासमोर सादर करण्यात आला. यावेळी उपस्थित होते मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी आणि देशातील नामांकित आर्किटेक्ट हाफिज कॉन्ट्रॅक्टर. हे सेंट्रल पार्क म्हणजे फक्त उद्यान नाही, ही आहे मुंबईच्या भविष्यासाठीची ऑक्सिजन बँक. यात एकशे पंचवीस एकर महालक्ष्मी रेसकोर्स आणि एकशे सत्तर एकर कोस्टल रोडची मोकळी जागा असेल. महत्त्वाचं म्हणजे या प्रकल्पात कोणतंही वरचं बांधकाम हे कॉन्क्रीटचं बांधकाम असणार नाही. फक्त हिरवळ, निसर्ग, चालण्यासाठी पदपथ आणि महालक्ष्मी रेसकोर्सचा अबाधित ऐतिहासिक वारसा. या सेंट्रल पार्क खाली दहा लाख चौरस फुटांचं जागतिक दर्जाचं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स देखील उभारलं जाणार आहे. इथे असतील आंतरराष्ट्रीय खेळ तसेच कबड्डी, खो खो आणि मराठमोळ्या खेळांसाठी अत्याधुनिक सुविधा. हे संपूर्ण स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स भूमिगत आणि पर्यावरण पूरक असणार आहे. सर्वात खास बाब म्हणजे उद्यानात फिरताना मुंबईकरांना अश्वशर्यतीही थेट पाहता येणार आहेत. या प्रकल्पाचं आणखी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे जागतिक दर्जाचं कनेक्टिव्हिटी प्लॅनिंग. या सेंट्रल पार्कमध्ये एकशे वीस एकरवर तीन परस्पर जोडलेले झोन्स विकसित केले जातील. हे सर्व झोन्स भूमिगत मार्गांनी एकमेकांशी जोडलेले असतील, ज्यामुळे वरच्या वाहतुकीवर कोणताही अडथळा निर्माण होणार नाही. यामुळे पार्कमध्ये येणारी मोठी गर्दी वाहतूक सुरळीत, सुरक्षित आणि नियोजनबद्ध ठेवून हाताळता येणार आहे. सेंट्रल पार्क बाराशे मीटरच्या भूमिगत मार्गाने थेट कोस्टल रोडशी जोडले जाणार आहे. यासाठी साडेपाचशे कोटींचं टेंडरही काढण्यात आलं आहे. भूमिगत मुंबई मेट्रो तीन वरील नेहरू विज्ञान केंद्र स्थानक हे भूमिगत मार्गाने सेंट्रल पार्काशी जोडलं जाईल. पुढे हा मार्ग Annie Besant road, Haji Ali parking आणि कोस्टल रोड पर्यंत जाणार आहे. कोस्टल रोडला पार्किंगची क्षमता वाढणार असून बाराशे गाड्या आणि शंभर बसेस या ठिकाणी एकाच वेळी उभ्या राहतील, म्हणजेच गर्दीचंही उत्तम नियोजन. हा प्रकल्प म्हणजे तीनशे एकरचं ऑक्सिजन पार्क. यामुळे मुंबईतील हवेचं प्रदूषण कमी होणार आहे, तापमान देखील नियंत्रित होईल आणि मुंबईकरांना शुद्ध हवा आणि आरोग्यदायी जीवन देखील मिळेल.
ही केवळ एक योजना किंवा प्रकल्प नाही, ही आहे मुंबईच्या भविष्याची हरित श्वासरेखा. आजवर महालक्ष्मी रेसकोर्स ही जागा प्रामुख्याने मोजक्या श्रीमंत वर्गापुरती मर्यादित होती. सामान्य मुंबईकरांसाठी ही जागा केवळ दुरून पाहण्यापुरतीच होती. मात्र आता चित्र बदलणार आहे. महालक्ष्मी रेसकोर्स पहिल्यांदाच सर्वसामान्य मुंबईकरांसाठी खुलं होणार असून ही जागा शहराच्या सामाजिक आणि पर्यावरणीय समतेचं प्रतीक ठरणार आहे. श्रीमंत गरीब, उत्तर दक्षिण, पूर्व पश्चिम असा भेद न ठेवता प्रत्येक मुंबईकर इथे मोकळा श्वास घेऊ शकणार आहे. या विषयावरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या प्रकल्पाविषयी तुम्हाला काही माहिती असेल तर ती देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा विषय आवडला असल्यास अधिकाधिक मुंबईकरांपर्यंत नक्की पोहोचवा.